वटपौर्णिमा सण निबंध. भारतीय संस्कृतीत वटपौर्णिमा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. हा सण विशेषतः विवाहित स्त्रिया मोठ्या प्रमाणात साजरा करतात. भारतीय संस्कृतीत वडाचे झाड पूजनीय मानले जाते. या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकू, अक्षता व नैवेद्य वाहून वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाला सुती दोरा गुंडाळून स्त्रिया सात प्रदक्षिणा घालतात व सात जन्म हाच पती मिळावा म्हणून प्रार्थना करतात. आपल्या पतीला उत्तम, निरोगी व दीर्घायुष्य लाभो यासाठीही प्रार्थना करतात. पूजेचे व्रत करून निसर्गातील झाडांचे संवर्धन करणे हाच या सणाचा एकमेव हेतू असतो. या दिवशी घरोघरी आमरस व पुरणपोळीचा बेत असतो. महाराष्ट्रात सर्व स्त्रिया वटपौर्णिमा हा सण मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा करतात. वृक्षांना पूजणारा सण असल्यामुळे मला हा सण खूप खूप आवडतो. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.